नमस्कार मित्रांनो, सांगोला केसरी मैदानामध्ये आदत बच्चा आहे बघा. किती महिन्याचा दादा?
हे 12 महिन्याचं आहे.
12 महिन्याचा कोंड आहे आणि 46 मध्ये गटपास.
46 मध्ये एक नंबर. गटपास, हा.
किती नंबर तासाला होता?
4 नंबर.
4 नंबर.
4 नंबर तासावरती होता.
हा.
आणि याचा पायरा?
पैरा डमरू माऊली बनकर.
डमरू.
माऊली बनकर यांचा डमरू.
हा.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव विशाल रावसाहेब खारे, करकंब.
कितवं मैदानात आहे?
पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान.
नाव काय कोंडाचं?
राजा.
राजा.
राजा बघा, पहिलं मैदान आहे, एकदम लहान आहे पण गट काढलाय. गट काढण्यामाग कष्ट बी असणार आहे. कसा कसा सराव घेतात?
कष्ट म्हणजे आम्ही तिसऱ्या चौथ्या महिन्यापासून वासरू झोपले.
चौथ्या महिन्यात?
चौथ्या महिन्यापासून वासरू झोपले आम्ही. हा.
काय काय घेता व्यायाम?
व्यायाम असा व्यायाम नाही काय, फक्त फेर.
फेर.
हा, घोड्या बरोबर, बैला बरोबर.
आणि आज वाटलं होतं का पहिलं मैदान आहे आणि 46 मध्ये पक्ष शेवटचा गट होता, दिवसभर तुम्ही याच्यासोबत होता, आज आपण गट काढला असं होतं?
दिवसभर. होतं की. होय.
म्हणजे तुम्हाला विश्वास होता ते?
विश्वास होता.
एकच नंबर. राजाने गट काढला बघा, राजासोबत सगळी मंडळी आली.
आमची फक्त इच्छा होती.
तुम्ही राजाला पळताना पाहिले, कसं वाटलं?
राजा एक नंबर पळतो.
एक नंबर पळतो.
हो.
निकालात गोड.
निकालात निंबाळकर सरच्या सर्जानी तोंड घालतो, मी घालतो.
घालतो आणि घालतो, तोंडावर निकाल घेणार.
हा.
हो, त्यात आम्हाला या मित्रांची म्हणजे पाहुणे, सगळं पाहुणे आहेत, घरातली पोरं आहेत सगळी.
बरं.
लय साथ आहे.
पायरा पण आपला घर.
होय होय, घरात पाहुण्याचाच आहे.
राजाला काय वाटतं, पुढे जाऊन काय होईल?
काय नाही, आपसा आपला पळावा.
प्रत्येक मैदानात गुलालात राहायचं.
प्रत्येक होय, गुलालात राहा.
याच्यानंतर आता नियोजन कसं असणार आहे दादा? गट काढलाय पहिल्या मैदानात म्हणल्यावर पैरा पण चांगले येणार आहेत. पैरासाठी कॉल करायचा झाला तर नंबर सांगायचा.
घ्या, माझा नंबर घ्या, 7875781224.
बरं. तर कुणाला आदत पाहिजे असेल, चांगला टॉपचा गुलालातला बैल असेल तर तोंडाला ओढणारा वासरू आणि तोंडाला निकाल घेणार, नंबर बघू शकता. पोच पावती राजाची. पहिलंच मैदान, पहिल्यांदाच गट काढलाय. याच्या आधी तुम्ही बैलगाडी क्षेत्रात होता का?
नाही.
नाही, वडील होते त्यांचे, कैलासवासी आहे ते.
वडील होते, फक्त आपले घरचे बैल होते.
हा.
हा, रावसाहेब खारे.
तुम्ही नाद केला?
होय, नाद केला.
मुलांनी.
आणि सुरुवात याच्यापासूनच केली?
हो.
नाद बैलामुळे तर हे बकासूर.
सगळे समाधानी आहे?
हो.
काय अडचण नाही ना
काय नाही.
नाही नाही.
सुट्टी मेकर आमचाच बघा, संपत देशमुख.
बरं.
हो, आमची खंबीर साथ आहे आम्हाला यांची.
एकंदरीत सगळं पाहुणे रावळ्याचं.
सगळं पाहुणे रावळं, मित्र.
सुरुवात आपल्या राजापासून आहे.
हा.
ना.